Good morning. पंछी जड़ने वाले सर, छुट्टी पे हो? छुट्टी पे. आणि बघा.
Hi hello everyone, welcome back to my channel. तर बघा आता झाली आहे मॉर्निंग आणि आज आहे आपला क्वार्टरमधला शेवटचा दिवस, म्हणजेच आज आपल्याला निघायचं आहे. पण एवढ्या सगळ्या आठवणी, इतकं सगळं सेट केलेलं, ते नाही निघावंसं वाटत किंवा इथून पाय पण नाही निघत आहे. आणि आज तर बाहेर पाऊस पण येतो आहे. रोज एक दोन दिवसात पाऊस तरी नव्हता, पण आज बाहेर पाऊस पण चालू झाला आहे आणि आमच्या आवरावर पण सुरू आहे. बाकी सगळं सेट करून झालेलं आहे, आज फक्त निघायचं आहे दुपारनंतर. आणि आज आपला लास्ट डे आहे क्वार्टरमध्ये, तर म्हटलं चला आज आता व्हिडिओ चालू करूया. मॉर्निंग झाली, आंघोळ वगैरे झाली आहे, आता चालली आहे आवरावर घेऊन जायला, आपल्याला टिफिन वगैरे बनवायचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा होतोय शेवटपर्यंत नक्की बघा आणि कंटिन्यू राहा शेवटपर्यंत.
दे चल दे ना चुन्नू.
हा पोरगाला आमच्या घरात काहीच काम होत नाही, काहीच काम होत नाही, काहीच काम नाही होत, फक्त याच्यासोबत खेळतो आम्ही. बघा हे सगळं ठेवून असंच खेळ सुरू असतो आणि हे सगळं दिसत असेल दिसतं मस्त.
चलना मामा दूध के बाल देखो,
बाल देखो
बाल देखो,
बाल बाल देखो,
आयु देखो अच्छा है,
गले ये कौन का अच्छा है, तो गया
टकला है ना।
आयो चुन्नू दिख रही, चुन्नू दिख रही, चुपा
तो गया
चुप गए, चुप गया, चुप गया.
गया। चलना मामा, पंखा चल रहा है,
कौन सा पंखा चल रहा है?
मेरी चिकुडी, मेरी चिकुडी.
पंखा चल बड़ा वाला चल रहा है, बड़ा पंखा।
बड़ा वाला पंखा चल रहा है.
तर बघा याची आणि फौजींची मस्ती अशीच सुरू होती, पण मला कामं आवरायची होती, घरात खूप सारी कामं पडलेली. तर मी पीठ मळून घेतलेलं, तिखट पुरी बनवायची होती, त्याच्यामुळे मी त्याचा आटा मळून घेतला होता, कारण जेणेकरून तो जरा वेळ मुरत राहील आणि मग मी एक अर्ध्या पाऊण तासाने त्या पुऱ्या लाटू शकेल, कारण मला परत बाहेर जायचं होतं. एक फ्रेंड माझी परत चालली होती स सुट्टीला, ती सुद्धा प्रेग्नेंट आहे, तर तिला सोडायला जायचं होतं. त्याच्यामुळे मी पटपटपट आंघोळ करून घेतली. आंघोळ झालं की मी पहिले सगळं त्याला लागणारा मसाला, लसूण वगैरे सोलून घेतला आणि त्याचा मसाला करून मी आटा बनवून ठेवला. तरीसुद्धा बघा ह्यांनी ह्यांची कामं सगळी तशीच ठेवलेत आणि याच्यासोबत खेळत बसलेत, कारण तो आल्यानंतर आमचं काहीच होत नाही दोघांचं. इतकं क्यूट पिल्लू. म्हणजे अजून एक फ्रेंड चालली इथून सुट्टीला, आता आम्ही चाललोय तिला सोडायला. एक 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 निघून चालले. ती पण प्रेग्नेंट आहे, ती पण चालली आणि बाहेर पाऊस आहे. चला आपण तिला सोडून येऊ, तिला बाय बाय करून येऊया आणि मग आमचं पण बाय बाय होणार आहे आज.
आता कुठे ठेवला का मी?
मी रात्री म्हणतो यांना जायचं तर माझ्या पोटात गोळा आलाय म्हणता.
हळू या हो, हळू या, हळू या.
हळू ये बाई, पाय घसरतोय.
बघू हसतात हसतात का मारायला? बघू बघू बघू. लय लय हसते त्या.
रडतय का?
आले तिकडे पण.
काय रडायचंय आता ते आठ. बघा आम्ही सोडून आलो तिला. गेली बिचारी, इतकी रडली इतकी रडली इतकी रडली.
हे दुसरं बाळ आणलं आपल्या घरी.
पण यासाठी रडली की आता दादा इथंच थांबणार आहेत भाऊजी, आणि ती एकटीच चालली आहे फॅमिलीसोबत, त्याच्यामुळे ती जास्त रडली. आता आम्ही आमच्या फौजींसोबत चाललोय म्हणून आम्हाला आत्ता काय वाटत नाही, पण आमची पण यायच्या टायमिंगला अशीच हालत होणार आहे. आणि परत येताना आमच्या घरी एक दुसरं छोटं बाळ आलंय, जे की हे दोन बाळं परमनंट आपल्या घरी असतात. आणि त्या छोट्या बाळासाठी आपण एक गिफ्ट आणलंय. तर आता ते गिफ्ट तो पारसच आहे, त्याने आंघोळ पण नाही केली, पण ते गिफ्ट आत्ताच आम्ही त्याला घालून त्याला खाली पाठवणार आहे त्याच्या मम्मीकडं. शिव शिव
शित्याचा ड्रेस आहे ना,
शिव इकडे बघ शिव.
बसत होता छोटा पण.
मग मी तेच म्हणत होते तुम्हाला, छोटं एकदा घालून बघूया त्याला. इकडे ये शिव, आहे त्याला वरती माझ्याकडं. चला पहिले आपण त्याला ड्रेस घालू आणि मग किचन मधली काम आवरू. शिव हे बघ, हे बघ. ओहो शिव आणि तुम्ही परफेक्ट, शिव आणि तुम्ही परफेक्ट शोधताय बघा. आणि एक मॅच उभा राहा. ओहो टाईटच. तर बघा हे आहे आमच्या शिवचं गिफ्ट आणि किती गोड गोड दिसतोय शिव आमचा पाडशा शिव, पाडशा शिव. <laughs> आई दे शिव, शिव हे घे शिव. अगो बाई झोपला. छान दिसतोय ना. हा एक ड्रेस आहे आणि हा एक ड्रेस आहे. बघू बाळा इकडं बघ, इकडं बघ. ओहो ओहो गोड गोड दिसतंय बाळ, गोड गोड दिसतंय. आणि आता त्याला ना ह्याच्यामुळे छान आहे. पाऊस केवढा वाढलाय बाहेर,
नाही कुठे एवढं पुढं.
पावसाचा धुमाकूळ तुम्ही बघा. आज जायच्या दिवशी एवढा पाऊस आहे की आज फ्लाईट कॅन्सल होण्याची पण शक्यता आहे आणि खूप जास्त टेन्शन आले या पावसाने. एवढं पाणी झालंय खाली. आज आमचा नेमका जायच्या मुहूर्तावरती गॅस संपलेला आहे. गॅसची टाकी मला पुऱ्या बनवायच्या होत्या, पण आता आम्ही इंडक्शन जोडणार आहे. ठेवलेलं परत काढले आणि एवढं सामान आपल्या घरात निघालंय किराणा, याच्यामध्ये सगळं खाली सामान आहे. तर हे सामान आपण खाली माझ्या खाली आपल्या मराठीच आहेत गायत्री, त्या गायत्रीला मी जाताना सगळं काही देऊन जाणार आहे. कारण आता हे
हम्म बघू.
तर बघा मी बनवत होते भाजी.
जसं मी तुम्हाला सांगितलेले हुलगे भिजत घातलेले आणि त्याला छान असे मोड आलेले. तर मी ती हुलग्याची भाजी जर बनवली सोबत घेऊन जायला, कारण वरती आरतीने पण स्वयंपाक बनवलेला, तर ती पण देणार होती स घेऊन जाताना सब्जी ट्रॅव्हलिंगमध्ये. आणि या तिखट पुऱ्या बनवलेल्या, कारण दोघांना पण खूप जास्त आवडतात आणि ट्रॅव्हलिंगमध्ये छान वाटतं खायला. तर मग तिखट पुरी आणि हुलग्याची सब्जी घेतलेली. खालून गायत्रीने चपात्या आणि बटाट्याची भाजी आणून दिलेली वर आणि आरतीने छोले भटुरे पुरी आणि चावल बनवलेला. मग आरतीकडे जेवण होतं, त्याच्यामुळं मी फक्त घेऊन जाण्यासाठीच बनवलं होतं. आरतीकडे गेल्यावर परत आरतीने येताना मला रिटर्न रोटी आणि पुरी आणि सब्जी पॅक करून दिलीच होती की घेऊन जा म्हणून साक्षी. तर ही झाली माझी सगळी आवराआवर, म्हणजे सगळं आता करून झालं, कारण मला परत किचन धुवायचं होतं पूर्ण. त्याच्यामुळे मी सगळं सामान गायत्रीला खाली देण्यासाठी भरत होती, जेवढं पण काही मिळेल तेवढं, कारण हे सगळं सामान खाली पार्सल गेल्यानंतरच मला किचन सगळं साफ करावं लागणार होतं. वाजलेले आहेत आत्ता अकरा आणि माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. घेऊन जायला तिखटपुरी बनवलेली आहे. नंतर जो हुलगा असतो मोड आलेला तो बनवलाय. आणि आमचं जेवण आज वरती केले आरतीने जाणार म्हणून, तर तिने पण पुरी वगैरेच बनवली आहे. तर तिकडे जेवायला जाऊ. तसं तर मी खूप जास्त केलंय, पण तरी पण तिने तिकडे बनवलंय. शिवाय खाली मराठी आहे आर गायत्री, ती पण सगळ्यांना माहिती आता, तर तिने पण बनवलंय. तर सगळं आता फक्त किचन आवरायचं राहिलं, कारण तिथं आता मी बनवत होते त्याच्यामुळे थोडंफार होतं माझ्याजवळ. तर ते झालं की मग तिथून पुढं आपल्याला एका ठिकाणी जायचंय, म्हणजे दोन ताईंना मी भेटलीच नाही, तर त्यांना भेटायला मी जाणार आहे. कारण रियाचा बड्डे होता, पण मी त्या बड्डेला पण जाऊ शकले नव्हते, कारण तेव्हा माझी तब्येत खूप जास्त खराब होते आणि मला खूप जास्त फिवर होता, आणि त्याच्यामुळं मी बड्डेला त्याच दिवशी नेमकं बड्डेला मी जाऊ शकली नव्हती. तर आत्ता मी त्यांना भेटून येणार आहे. आणि दुसऱ्या एक मोठ्या ताई आहेत राणीताई, त्या पण सर्वांना माहिती आहेत, तर त्यांच्याकडे पण मी भेटून येणार आहे, कारण श्रावणी पण पडली आहे आणि तिचा पाय फ्रॅक्चर झाला आहे, त्याच्यामुळं तिला पण भेटायला जायचंय. तर चला आपण जाऊ. हे आलेले आहेत देऊन, खाली सामान द्यायला गेलते. जे जे माझ्याकडे बाकी होतं किराणा वगैरे किंवा घरातलं भाजीपाला वगैरे, तर तो मी सगळा खाली गायत्रीला दिलेला आहे अर्धा, आणि आता अर्धावरती आरतीला देणार आहे. तर ते देऊन आलेले आहेत आता. तर चला मी फास्ट ह्यावरती आता एवढं आवरून घेऊन मग आपण तिकडे जाऊ. आणि पाऊस झालाय कमी, होपसो जाईपर्यंत थोडा कमीच राहावा, नाहीतर परत फ्लाईट कॅन्सल होतील. तर चला, ह्यांची सिस्टीम बघा, सामान लावून जायची. कोणाची इव्हेंट काय असतील ना, कुठं काय शिफ्टिंग करायची तर सांगा फक्त इकडं, एकदम छान करून देतात व्यवस्थित सगळं.
डेरा फुटन आधीच आहे. फोटो पण नाही काढले आपले.
तर हे आहे आमच्या रियाचं गिफ्ट. हा ड्रेस मी परवा दिवशी बाहेर गेल्यानंतर आउटपास गेलो होतो बाहेर, तर मी घेऊन आलेली तिच्यासाठी. तर आपण आता झालेत सगळी घरातली कामं, तर आपण पटकन देऊन येऊया तिला. आणि बघा हे आपले टिफिन मी स थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. आणि ही आहे ब मिठाई, ती पण घेऊन जाणार आहेत द्यायला. तर आता ही तर आवरावर झाली. या रूममध्ये असं सगळं सामान शिफ्ट केलेले, भांडी वगैरे भरलेत आणि कपडे वगैरे सगळे त्या कप्प्यांमध्ये सगळे पॅक करून ठेवलेले आहेत. प्लस जे तुम्हाला बेडवरती दिसते एवढं सगळं मोठं पॅक करून ठेवलेलं आहे, त्यात पण सगळे मोठे मोठे बॉक्स पॅक करून वरून ठेवलेले आहेत. आणि आत्ता फक्त आपल्या पुऱ्या राहिलेल्या आहेत पॅक करायच्या. आणि ते फ्रूट्स घेऊन जाणार आहे, जर भूक लागली अचानकच मला काही खायला वगैरे तर फ्रूट्स सोबत ठेवणार आहे. बघा किचन सगळं चकाचक झालं, मी सगळं चिक किचन धुवून वगैरे घेतलं. तर सगळं सेट आहे. दूध तर वरती आरतीकडेच देईल.
घरातलं सगळं काही आवरलं, बघितलं, फौजींची आंघोळ झाली, ते पण फ्रेश झालेले आहेत. आता ते कचरा टाकायला लागलेत. आणि ह्या आहे आमच्या रियाचं गिफ्ट, म्हणजेच खूप सुंदर असा ड्रेस आहे आणि मिठाई आहे. तर आपण चाललोय घेऊन, चलो. रियाला असले शॉक नाही येत, लय शॉक लय नाही येत रियाला.
हे धर मिठा.
अलिया तिची हाईट बघ की लावून कशी केवढं हाईट आहे.
बघ बसते का बघ एकदा.
काढा मला.
बघा त्या दोन ताईंना भेटून आल्यानंतर मी पुन्हा आली आमच्या आयूकडे आणि त्याच्यासोबत मस्ती करत होते. त्याला मी सारखं म्हणायचे आयु मैं आज जा रही हूँ, मैं आज जा रही हूँ, पण त्याला खरं नव्हतं वाटत. पण जायच्या टायमिंगला तो खूप जास्त रडला. मग आम्ही त्या दोन्ही ताईंना भेटून आलो, गिफ्ट वगैरे दिले, मिठाई वगैरे दिली. आणि आत्ता आम्ही इकडे जेवायला वरती आलो होतो, कारण एक वाजलेली आणि दोन वाजता निघायचं होतं, एकच तास बाकी होता. आणि रिक्षावाला त्याला पण कॉल केलेला, सो ती पण येऊन थांबलेला दीड वाजताच, त्याच्यामुळं पटकन आम्ही आलो. तर आरतीने बनवल्या मस्त अशा गरम गरम पुऱ्या.
तैयार, फिर कुछ नहीं करना रहेगा. अभी पहले तैयार हो जा, मतलब पहले खा ले.
अरे तेरे एक ही बाल फीका है
क्या?
तेरे बालों का राज?
Aloe vera
<laughs> और एलोवेरा और
और कपूर का तेल, और जेनेटिक.
कपूर का तेल और जेनेटिक क्या? हाँ जेनेटिक.
हाँ आजा आजा, बात करना.
मेरी मम्मी
ऑटो.
आ गया.
आयु मैं जा रही हूँ, देख नया कपड़ा पहन ले.
पता है खाना खा के जाती वो भैया ने भी बोला सब दूर खा के आया ना.
इसलिए मेरे को बोले कि वो
मतलब
खाना खा के जाती हूँ बोल रही हूँ अभी.
अशा पद्धतीने मी झालेली आहे रेडी. मस्त असा वन पीस घातलाय आणि आपली रिक्षा पण आता खाली आलेली आहे. तर चला, मी सगळ्यांना फोन करून घेते, सगळेजण भेटायला येतील आणि मग आपण निघूया. तुम्ही कसं घेऊन जात?
आता म्हणजे पाहिलं ना जर की
हे आहे एअरपोर्ट. पावसामुळे हालत खराब आहे एअरपोर्टची सुद्धा. लगेज ते आणायला गेलेले आहेत. इंडिगो. तर बघा, आमचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. आता आम्ही वेगवेगळ्या पी एन आरवरून तिकीट केलंय आणि त्याच्यामुळं आम्ही एकाच बॅगमध्ये त्यात अजून पंधरा पंधरा के जी सेपरेट करावं लागतं वेगवेगळ्या पी एन आरवरून तिकीट झाल्यानंतर. पण आम्ही एकाच बॅगमध्ये लगेज केलं आहे थर्टी के जी आणि आता थोडासा आम्हाला प्रॉब्लेम आला आहे आणि अजून पण आम्ही लाईनमध्येच उभं आहे. तर असो, पण झालं आहे. त्यांनी बोलून घेतलं आहे, त्यांना सांगितलं प्रेग्नन्सी वगैरे, तर त्यांनी थोडंसं समजून घेतलं आहे. आणि आता आम्ही जाऊ थोड्याच वेळात. आणि आमची फ्लाईट किती वेळ डिले? दीड तास. हां, एक तास, एक तास डिले आहे फ्लाईट. अडीच वाजता येऊन बसलोय, आता चार वाजलेत. सो चलो, बघूया पुढे पुढे. हे आहे आमचं एअरपोर्ट, छोटंसं, जास्त मोठं नाही. इथून दोनच फ्लाईट फक्त होतात जातात.
फायनली आमचं बोर्डिंग झालं आणि आम्ही निघालो फ्लाईटमध्ये, म्हणजे आमची जर्नी सुरू झाली आणि फायनली मी माझ्या घरी चालले. तर फ्लाईटमध्ये बसल्यानंतर थोडासा व्हिडिओ घेतला, कारण नंतर मला माहीत होतं मी झोपूनच जाणार आहे आणि पाऊस होता बाहेर, त्याच्यामुळे इतकी म्हणजे खूप कसं तरी झालेलं मला. तर बघा, फायनली टेक ऑफ झालं, आम्ही निघालो. मी देवाचं नाव घेतलं आणि मस्त अशी झोपून गेली. त्याच्यानंतरच्या सगळ्या क्लिप आहेत त्या आम्ही तिथं पोहोचेपर्यंत फौजींनीच घेतल्या, नॉर्मल ज्या काही असतील त्या.
काय
तर फायनली आम्ही पोहोचलो हैदराबादमध्ये आणि आमचं लँडिंग खूप लांब झालेलं फ्लाईटचं. सो बसमध्ये आम्हाला जायचं होतं एअरपोर्टवरती. तर आम्ही मस्त असे बसून, मी पहिले उभंच राहिलेली, मला जागा नव्हती, पण एक होते काका, त्यांनी मला, ते स्वतः उठले आणि त्यांनी मला जागा दिली बसायला. आणि त्याच्यानंतर आम्ही फायनली आलो आतमध्ये आणि आतमध्ये
हे आहे हैदराबादचं एअरपोर्ट. आम्ही पोहोचलोय आता हैदराबादमध्ये. चेकिंग वगैरे झाली आहे. तर आता आपण चाललोय वरती. चलो जी, तुम्ही तुम्ही बस चाल.
हो का, आता मी बघ.
आपण तर हा दिसतोय ह्यात.
तुझं बोर्डिंग किती नंबर आहे? एक सत्तावीस एक ना, लक्षात ठेवू.
अब चलो हैदराबाद टू पुणा. किती फास्ट चालतोय हो जरा.
तर चला बसलो आम्ही आतमध्ये आणि फायनली ही खुशी होती आम्हाला पुण्याला पोहोचायची. तर आपली नऊ वाजता होती संध्याकाळी पुण्याची फ्लाईट हैदराबादवरून. तर आम्ही तिथं जेवण केल्यानंतर असंच थोडंसं फोन वगैरे चार्ज केले, इकडे तिकडे फिरलो आणि त्याच्यानंतर झालं आपलं टेक ऑफ आणि आपण निघालो. आणि किती सुंदर नजारा दिसतोय बघा, खूप छान दिसत होतं. आणि मग मी ते थोडंसं शूट केलं. ते केल्यानंतर फक्त एकच की सकाळीपासून पण खूप बसणं झालं होतं, त्याच्यामुळे माझे पाय खूप जास्त दुखायला लागलेले आणि सुजलेले पण, सूज आलेली पूर्ण पायांवरती. त्याच्यामुळे मला फक्त असं वाटत होतं की मी कधी पोहोचेल कधी पोहोचेल कधी पोहोचेल. पण फायनली आम्ही फक्त फोर्टी फाईव्ह मिनिटमध्येच पोहोचलो हैदराबादवरून पुण्यामध्ये. त्याच्यामुळे जास्त काही वाटलं नाही, कारण मी मग जरा वेळ जरा वेळ फक्त बोलत बसले यांच्यासोबत आणि त्याच्यानंतर मी झोपून गेली ते डायरेक्ट मी.
तर पहा, फायनली आलो आम्ही पुण्यामध्ये हॉटेलला. आणि हॉटेलला आज का थांबलो हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजेल. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते आहे. कसं झालं ट्रॅव्हलिंग, कसं वाटलं व्लॉग नक्की सांगा. पाय सुचतायच त्याच्यावरती काही उपाय असतील तेही कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी सुद्धा खूप जास्त थकली आहे, फोन पण ऑफ होईल आता. सो बाय बाय सगळ्यांना, सगळ्यांनी सगळ्यांची.